हाय मित्रांनो, बघा आमची दिदू व्हिडिओ करा म्हणून मागा लागली.
तिच्या चेहऱ्यावरती पण एक तीळ आहे.
इतकी सवय लागली त्याला आता व्हिडिओची. हय दिदू, काय म्हणते तू? व्हिडिओ करा म्हणून मागा लागली. हो का? कसा आहे टकलो हैवान? नवीन नवीन अपडेट मधला टकलो हैवान आहे बघा, लेव मधला. हे हा हा, काल दिदूची जावळ काढलं दिदूचं. काल तिचा मामा जाणार होता पुण्याला, त्यामुळे जावळ काढले बघा. आता किरकिर किरकिर करायला लागली. झोपा टायमिंग झालाय तिचा, त्यामुळं किरकिर किरकिर चालू आहे. अय दिदू, काय काय चालू आहे? आणि हो काय पूजा मॅडम?
काय तुम्हाला मोबाईल बघत नाही बाय बाय, काय ते काय तिथं बापले म्हणून.
हा, सुकान मोबाईल बघायला होय.
मग काय तर माणूस दिवसभर काम करून कंटाळा त्यानं.
वर पत्र्यावर जायचं आणि बघायचं मग पत्र्यावर आहे ना
आणि रात्री ह्यांचं असं ग डोक्याला ताप झाला दोघांचा.
पत्र्यावर जाऊन मोबाईल बघू द्या मम्मी.
आप म्हणा.
काय?
आप.
पत्र्यावर जाऊन मम्मीला मोबाईल बघू द्या का?
आप.
बघा, जाऊ द्या जाऊ द्या म्हणते आहे का, हात हलवते म्हणजे.
पप्पाला हात कर.
बघा मग.
हात.
नाही का, नाही का तिथे?
हात.
मम्मीला हात ना, कोणाला हात करणार? मम्मीला का पप्पाला? अरे, डान्सच चालू केला बा तिने. ऐ, कोणाला हात करणार सांग, नीट सांग, कोणाला हात करणार तू?
पप्पाला हात कर, हात.
ते कोणाला करणार? डान्सच चालू केला तिने.
हात कर, हात कर, हात पप्पा.
आहे ना का तिथं? डान्स करणार.
गाय गाय कर पप्पाला.
डान्स करणार.
हात.
इथे इथं बस करून दाखवा बघा दिदू. आता इथे इथं बस करते का?
इथे इथं बस, मोराच्या
इथे इथं बस, चारा खा, पाणी पी, भूल जा.
पाणी बोलून जा.
अजून एकदा, अजून एकदा. इथे इथं बस, चाला खा, पाणी पी, भूलून जा.
टाळी दे, टाळी सरका के टाळी.
आता परवा दिवशी जर हॅपी बर्थडे केला, आता हॅपी बर्थडे कसं करते बा.
Happy birthday,
happy birthday Didu, happy birthday. अजून एकदा, अजून एकदा. हॅपी बर्थडे दिदू, happy birthday.
Happy birthday to you.
लय काय काय नखरं वाढल्यात बा तिचं आता. दह्याला म्हणल्यावर कसं करते बा दिदू. दही दही दही.
दही घ्या दही.
कुठं आहे दही?
दही घ्या दही, दही घ्या दही दही.
अगं, डोक्याला असे हात लावते, दही दही म्हणली.
दही दही. तू म्हण, तू म्हण का.
दही घ्या दही दही.
तू म्हण, तू म्हण दही.
बोलते पण आता एवढं चालू असल्यामुळे ते बोलणार नाही, गुपचिप गुपचिप बसते. आहे ना कधी तू?
आपण आप.
या या कर, या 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 या.
दद्द नंग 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 नंग
हा, बस बस बस, घ्या मिटवून.
आ आ आ.
तर कसे नखरे वाढलेत बघितलं का आमच्या दिदूचे? वरचेवर अजून वाढायला लागले.
उता उता.
कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा.
उठ गं मामा. टाटा टाटा.
टाटा करा आता, टाटा.
टाटा.
अजून परत नेतो म्हणून आम्ही डोंगरी.
टाटा. तू कर बाई, कर बाई.
तर व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. जे कोण आपल्या युट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye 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 bye.